नमस्कार मित्रांनो, राम राम. तर आपण आलोय बँगलोरवरनं. तुम्हाला आज दाखवतो खंडाळ्याचा घाट. आपला खंडाळ्याचा घाट आहे, याला आम्ही म्हणतो वीर हुतात्मा शिंगरोबा धनगर घाट. हे घाटाचे.
नमस्कार मित्रांनो, ड्रायव्हरचं जीवन हा चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
जे इंग्रज येत होते का नाही, इंग्रज आले होते भारतात, त्यांना दळणवळणासाठी थोडंसं म्हणजे पुणे, मुंबई आणि पश्चिम महाराष्ट्र या साईडला जोडणारा रस्ताच मिळत नव्हता. जे रस्ते होते ते कोकणाकडून होते, त्यामुळं ते आले, रस्ता शोधत होते. इंजिनियर त्यांचे होते इंग्रजांचे. जवळपास भ भरपूर इंजिनियर येऊन गेले, पण त्यांना काय केल्यानं रस्ताच मिळत नव्हता. पण आमचा शिंगरोबा नावाचा धनगर होता. त्या धनगरानं बघा, त्याच्या मेंढ्यावर वाघजाई मंदिरापाशी चरायला यायच्या. तो खाली खालापूरकडचा होता बहुतेक तो, आणि खालापूर साईडला तिकडं खाली मध्येच आहे बघा, मध्ये जुन्या हायवेनं गेल्यानंतर मंदिर लागतं ते, तिथं त्याची वस्ती होती. ही बघा बोगदा हे बनवला आहे, हो नवीन एक्सप्रेस आहे, पण जुना एक्सप्रेस ते त्यांनी दाखवला, जुना रोड, सिंगल रोड आहे तो. हे बघा बोगदा आहे मस्तपैकी. आणि तर इंग्रजांनी काय म्हणले, त्यांना रस्ताच गावत नव्हता. ते म्हणले काय हुडकताय साहेब, शोधताय? तर त्यांच्यात एक ट्रान्सलेट करणारा, मराठीतून इंग्लिश ट्रान्सलेट करणारा त्यांच्याकडे एक ट्रान्सलेटर होता. त्या ट्रान्सलेटरनं सांगितलं, आम्हाला रस्ता पाहिजे. ते म्हणलं माझी काय मदत भेटू शकते का? हे बघा, हे वरून गेला घाट, तो शिंगरोबा धनगर मंदिराकडं जातो रस्ता तो. तर ते म्हणला हा दाखवतो, काय नाही अडचण. हे बघा तिकडं पलीकडं दिसतंय ती राजमाची का काहीतरी म्हणतात त्याला, एक मिनटं. तर तो म्हणला, धनगर म्हणला या माझ्या पाठीमागं. ते पाठीमागं चालत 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 आले. ते त्यांनी रस्ता कसा दाखवला, म्हणला माझ्या मागं यायचं, तुम्हाला मार्किंग करायचं काय करायचं असलं करू शकता. म्हणला मेंढ्यांचा दळवट असतो, म्हणजे लेंड्या पडलेल्या असते ते येता जाता येता जाता लेंड्या पडतातच, त्या त्यानुसार तुम्ही मार्किंग करा. त्यांनी मार्किंग केला, त्यांना रस्ता सापडला. तर त्यांनी मग बोलले, बोल तुला काय बक्षीस देऊ?
तो शिंगरोबा धनगर त्यांना बोलला, अरे तू काय मला बक्षीस देणार आहे, तुला द्यायचंच असेल तर आमच्या भारताला स्वातंत्र्य दे आणि तुम्ही भारत सोडून आमचा निघून जावा. एवढंच ऐकल्यानंतर त्यानं ठोदिशा गोळी झाडली, दोन चार गोळ्या झाडल्या आणि शिंगरोबा धनगराला मारलं गेलं, त्यांना वीरमरण आलं. तर त्यांनी आपल्या देशासाठी इंग्रजाशी भिडले. पण आपण आता जे प्रवास करतो सुखकर, तो रस्ता हुतात्मा शिंगरोबा धनगराने दाखवलेला आहे. तर मित्रांनो, आता मी घाट उतरायला लागलो आहे. जेवढी मला माहिती होती तेवढी तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न केला. तर मित्रांनो बघा, आता आलो आहे इथं मध्यंतरावरती आलो आहे. तुम्हाला म्हटलं जरा नजारा जरा आज दिवसा उतरत होतो घाट, म्हटलं घाट कसं उतरायचं ते तर दाखवूया म्हटलं. व्हिडिओ जरा नवीन काय तर असावं लोकांना दाखवण्यात. बघा, लेफ्ट साईडनं चालतात ते जरा माल जरा गाड्यातनी जास्त असतो, उतरावं लागतं हळूहळू. हे पण हळूहळू चाललाय, राईटनं चाललं का फोटो काढला जातो आपला. तरी पण त्यातनं कॅमेरा मोबाईलमधनं तर फोटो निघालेलेच असतील माझे, तरी पण मी आपलं शूटिंग करतोय. हे काय बारा टायर गाडी, लोड जास्त आहे त्याच्या गाडीत, त्यामुळे ते आपला दमाने चालतं. इकडं बघा, ते हे घेऊन चाललेले आहे. बोगदा हजार मीटरवरती आहे बघा, दुसरा बोगदा लागतोय आता आपल्याला. आणि स्पीड लिमिट ह्या घाटात मित्रांनो चाळीसचा आहे ट्रकसाठी. कारला काहीतरी पन्नास पन्नास पा पन्नासच्या वरती असेल काहीतरी, ट्रकला चाळीसचं स्पीड लिमिट आहे. हळू चालत जावा. हे बघा, कोळशाचा डंपर चालला, कोळसा का वाळू काय माहीत, पण कोळशाचाच आहे बहुतेक, काळं काळं पडलं दिसतंय बघा. ते पण दमाने चालतात. किती लोड असतो काय आपल्याला त्याच्याबद्दल काही नॉलेज नाही. काही जुना रोड इकडून पण दिसतो, इथं पण मिळाला बघा, आहे का जुना रोड वरती चढण्यासाठी. काही काही ठिकाणी फोर लेन आहे, काही काही ठिकाणी सिंगल लेन आहे. ते चालतं एवढं तेवढं. ते जुना रोड कळत नाही लवकर कोणाला कसं चढायचं, ते वरती जायचं ते. तर मित्रांनो बघा, आता हो का ह्यो नवीन आणखीन तिसरा मा रोड बनतोय. इथून ट्रकला एंट्री दिली तर इडलीवाला आला बघा, त्याला म्हणतोय बोलवतोय मी, हरामी कधी येतोय पुन्हा आणता.
और नहीं गाड़ी अरे
हो का आला पळत, आला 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 पळत बघा, ठेवतोय भैया हे.
क्या क्या है अन्ना?
इडली मेहंदी वाला डोसा।
डोसा भी है?
हाँ बोलो जल्दी।
एक प्लेट डोसा और एक प्लेट मेंदू वड़ा दो.
वह का कोई वरे भागा वरे हम गाड़ी आप सात साल ले आओ
इडली मत दो, डोसा दिया तो मेंदू वड़ा ही दो खाली.
ये पकड़ो भाई.
एक मिनिट.